नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एक वर्षाच्या बाळासाठी टोपडं कसं बनवायचं हे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टोपडे बनवण्यासाठी इथे मी अस्तरचा कपडा आणि मेन फॅब्रिक दोन्ही घेतलेला आहे. अस्तर चौदा बाय चौदाचं कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला अस्तरची या पद्धतीने घडी घालून घ्यायची आहे. घडी केल्याच्या नंतर याची घडी सात इंच भरत आहे. सर्व साईडने आपल्याला सात सात इंचावर मार्किंग करून घ्यायचे आहे आणि या पद्धतीने गोल शेप काढून घ्यायचा आहे. आणि हा शेप आपण कट करून घेणार आहोत. आपल्या बाळाचं माप किती आहे त्याच्यानुसार हे अंतर तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकतात. आता माप कसं घ्यायचं तर बाळाच्या एका कानापासून दुसऱ्या कानापर्यंत आपल्याला मोजायचं आहे की माप किती भरत आहे. मी मोजलं होतं तर तेव्हा चौदा भरलं होतं, म्हणून मी इथे चौदा बाय चौदाचा चौकोन कट करून घेतला होता. त्यानंतर हे अस्तर आपल्याला मेन फॅब्रिकला जोडून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचा कपडा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. इथे आता मी एक मार्किंग करून घेतलेली आहे आणि तिथून आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स घालायला सुरुवात करून घ्यायची आहे. या प्लेट्स आपल्याला चौदा इंचापर्यंत घालून घ्यायच्या आहेत.
प्लेट्स घालून झाल्याच्यानंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे ते अंतर चौदा इंच आलेलं आहे का. इथे आपलं चौदा इंच अंतर झालेलं आहे. त्यानंतर ह्या प्लेट्स अशा एकावर एक ठेवून घ्यायच्या आहेत आणि जो प्लेन भाग राहिलेला आहे तिथे पाऊण ते एक इंच अंतरावर मार्किंग करून या पद्धतीने शेप देऊन हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून बाळाच्या डोक्यात हे टोपडं व्यवस्थित बसेल. त्यानंतर इथे मी एक काठ कट करून घेतलेला आहे. चौदा इंचाचा हा काठ आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि पुढं आपल्याला किती पट्टी पाहिजे आहे त्यानुसार याची रुंदी घ्यायची आहे. तो काठ या पद्धतीने मी आपण प्लेट्स टाकलेल्या भागावर लावून घेत आहे. काठ परत फोल्ड करून वरच्या साईडने आपल्याला आधी आपण जिथं टिप दिली होती त्याच्यावरच टिप देत हा काठ फोल्ड करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपण दोरी बनवून घेत आहोत. इथे आपल्याला जितकी दोरी पाहिजे आहे त्याच्यानुसार ही लांब पट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे आणि या पद्धतीने ही आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे.
या पद्धतीने सुंदर असं टोपडं आपलं तयार झालेलं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.